नमस्कार. पूर्णाजी कल्पनाला म्हणते, कल्पना, घरात जे काही चालू आहे ते खूपच विचित्र चालू आहे. कल्पना, खरं तर मला या गोष्टीचा अंदाजच नाही काय होतंय आपल्या घरात. आपण हे घर किती छानपणे सांभाळलं होतं, पण घरात जे काही घडतंय ते चुकीचं आहे. त्यावेळेला कल्पना बोलते, हो ना, पण खरं सांगू का, तन्वीचं वागणं चुकीचं वाटत नाही का? आज अर्जुनशी अश्विन जे काही वागला ते तन्वीमुळेच, आणि तन्वीच या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, हो, मला सुद्धा ते कळतंय. तेवढ्यात मात्र सायली तिथून येत असते. त्यावेळेला सायली कल्पना आणि पूर्णाजीला काही न सांगता घराबाहेर पडत असते. त्यावेळेला लगेच पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना, घरात काय चाललंय? अगं घरात प्रत्येकजण प्रत्येकाचंच खरं करणार असेल तर आपण कशाला आहोत? त्यावेळेला सायली थांबते आणि सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी, तुम्ही मला या घरातली मोठी सून मानत नाही, तुम्ही मला या घरातल्या मोठ्या सुनेचा दर्जा देत नाही आहात. मग एक गोष्ट लक्षात ठेवा ना पूर्णाजी, तुम्ही जर का मला मोठी सून मानतच नाही तर तुम्ही माझ्याकडून अपेक्षा तरी कशाला करता? पूर्णाजी, प्रत्येक वेळेला जर का तुम्ही त्या प्रियाचीच बाजू घेणार असाल आणि तिच्यामुळे जर का आमच्या डोळ्यात पाणी येणार असेल तर मात्र मला तुमच्यासाठी कोणताही स्टँड घ्यायचा नाही. पूर्णाजी, मी नेहमी या घराचा विचार करत आले, पण नाही, हे घर मात्र माझा विचार करतच नाही. माझ्या एका चुकीमुळे या घराने मला जणू काही दूरच लोटलंय आणि एवढं काही दूर लोटलंय की आता तो दुरावा कधीच भरून निघणार नाही. आणि म्हणूनच कदाचित आता मला कळून चुकलंय की जी गोष्ट आपली नाहीच त्या गोष्टीमध्ये आपण पडायचं नाहीच. आणि मला तर आता इंटरेस्ट राहिलाच नाही. खरं सांगायचं तर मला आता काय करावं तेच कळत नाही आहे आणि मला आता कोणत्या गोष्टीचा विचार करावा तेच समजत नाही. पण मी मात्र आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते. त्यावेळेला लगेच अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन बोलतो, मिसेस सायली, काय झालं? त्यावेळेला सायली बोलते, अर्जुन सर, काही नाही, तुम्ही नको त्या गोष्टींचा विचार करू नका. अर्जुन सर, तुम्ही स्वतःचा विचार करा. यापुढे अर्जुन सर, आपण या घरात मान मिळत असेल तरच दुसऱ्याला मान द्यायचा, नाहीतर उगाचच कोणाचीही बोलणी ऐकून घ्यायची नाहीत. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, वा मिसेस सायली, हे तर मी तुम्हाला कधीपासून समजावत होतो पण तुम्हाला कळतच नव्हतं, पण आता तुम्हाला समजलं, बरं झालं, एका अर्थी खूप चांगलं झालं. त्यावेळेला मात्र सायली खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच कल्पना सायलीजवळ जाते आणि सायलीला बोलते, सायली, मला कळतंय, मला समजतंय आमचं चुकतंय, पण सायली एक गोष्ट लक्षात ठेव, आमचासुद्धा नाईलाज झालाय गं.
खरं सांगायचं तर सायली प्लीज विश्वास ठेवशील का? त्यावेळेला सायली बोलते, विश्वास आणि कोणावर? तुमच्यावर नाही आहे माझा विश्वास आणि मला नाही ठेवायचा कोणावरतीही विश्वास. कारण खरं सांगू का, विश्वास ठेवून कोणत्याही गोष्टी जिंकता येत नाहीत. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं सायली, तू जे काही वागते, जे काही बोलतेस याचं भान आहे का? त्यावेळेला सायली बोलते, पूर्णाजी लहान तोंडी मोठा घास घेते, कदाचित माझं चुकतसुद्धा असेल, कदाचित माझ्या गोष्टी तुम्हाला पटतसुद्धा नसतील, पण एक गोष्ट मात्र नक्की पूर्णाजी, कितीही काही झालं तरीसुद्धा आज जे काही झालं ते तुम्ही थांबवू शकला असतात, पण तुम्ही थांबवण्याचा प्रयत्न केलात नाही ना. तुम्ही स्वतःचं तेच खरं केलं ना. तुम्ही काय केलं? तुम्ही गप्प राहिलात, बाकी काही बोलला नाही. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, सायली म्हणजे तुझं काय म्हणणं होतं? आजी आणि मम्माला फितवण्याचा प्रयत्न करतेस का? तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर चला, दगडावरती डोकं आपटून काही उपयोग नाही, शेवटी दगड तो दगडच असतो. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, दगड तू मला बोलतेस? त्यावेळेला सायली बोलते, मी तुम्हाला दगड बोललेच नाही, तुम्ही स्वतःहून स्वतःला बोललात. खरं सांगायचं तर अश्विन भाऊजी तुम्हाला मनातून कुठेतरी वाटतंय म्हणूनच कदाचित तुम्ही असं वागलात ना. खरं सांगायचं तर अश्विन भाऊजी प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं नाही होऊ शकत. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, पुरे झालं, कारण तुझं वागणं मला पटत नाही आहे. तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? तेवढ्यात सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर चला ना, मला इथे थांबायचं नाही आणि मला उगाचच वाद नको आहे. खरं सांगायचं तर वाद काढून काहीही सिद्ध होणार नाही. त्यावेळेला मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तुमचं काय चाललंय ते मला समजतंय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्या वाटेला उगाच जाऊ नका. तेव्हा मात्र प्रिया तिथे आलेली असते आणि प्रिया अश्विनला बोलते, अश्विन जाऊ देत रे, शेवटी त्यांना जे करायचं आहे तेच ते करणार, आपण बोलून काही उपयोग नाही. त्यावेळेला पूर्णाजी सटासट कानाखाली प्रियाच्या मारते आणि प्रियाला म्हणते, गप्प बस, अगं हे सर्व जे काही घडतंय ना ते तुझ्यामुळे. तन्वी किती वेळा सांगितलं जरा तरी समजूतदारपणाने वाग, पण तुझ्यातला हा पण हमपणा मात्र कधी जाईल देवच जाणे. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी तू आज माझ्यावरती हात उचललास? त्यावेळेला पूर्णाजी बोलते, हो, कारण तू मला हात उचलण्यासाठी भाग पाडलंस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तू जे काही वागतेस ना तन्वी ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच तन्वी बोलते, पूर्णाजी मी काही चुकीचं वागत नाही, आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. तेव्हा पूर्णाजी लगेच सायलीला बोलते, सायली, कदाचित तुला वाटत असेल की आम्ही या मुलीची साथ देतो, पण तसं काही नाही. आज जे काही झालं त्यासाठी मी तुझी हात जोडून माफी मागते. तेव्हा लगेच सायली पूर्णाजीचा हात धरते आणि पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी, तुम्ही माझा हात धरावा किंवा तुम्ही माझी हात जोडून माफी मागावी अशी माझी इच्छाच नाही. खरं सांगायचं तर मला तुमच्या या वागण्याचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगू का, मला तुमचं वागणं पटतच नाही. त्यावेळेला मात्र पूर्णाजी खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला यासंबंधी बोलायचंच नाही आहे आणि खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी तिथून निघून जाते. त्यावेळेला लगेच कल्पना प्रियाला बोलते, बघितलं शेवटी काय झालं, पूर्णा आईंना हात जोडून माफी मागावी लागली. त्यावेळेला लगेच सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर चला, ज्या घरात आपल्याला किंमतच नाही त्या घरात आत्ता तरी थांबण्याची माझी इच्छा नाही, आपण थोड्या वेळाने बघू काय ते, चला. आणि लगेच सायली अर्जुनचा हात धरते आणि अर्जुनला तिथून घेऊन जाते. त्यावेळेला मात्र अर्जुन खूपच शांत होतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्जुन आणि सायली मिळून प्रियाचं खरं रूप सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.